नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच नालंदा बुद्ध विहार येथे धम्मपद अठ्कथा ग्रंथाचा वाचन समारोप कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात धम्म ध्वजारोहण, धम्म मिरवणूक, भिक्खू संघास भोजनदान, कठीण चीवरदान, धम्मदेसना व उपस्थितांना भोजनदान देण्यात आले. यावेळी समाजसेवक दिनकर खरात व बुद्ध विहाराचे पदाधिकारी उपस्थित होते.
भीमरायाची रमाबाईने आज्ञा पाळली, भीमासाठी रमाने जीवन ज्योत जाळली. भीमासाठी रमाने जीवन ज्योत जाळली. भीमरायाची रमाबाईने आज्ञा पाळली. भीम
त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण एवढ्या वयात देखील एवढा स्वर काढणं हे काही कठीण गंमत आहे. साधा आपल्याला बोलताना देखील शब्द वाकडे होतात, पण आईनं स्पष्ट आणि पूर्ण गीत घेतलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. तिकडे भाजीवाले जरा असे की जा थोडे वयस्कर माणसं बसले, तिकडे भाजी द्या. दादा, सर, तिकडे थोडीशी भाजी पाहिजे होती.
रथ वर चाळीतल्या वारीत आला भीमरावाचा रथ, रथ आला ग त्या बुंदवाडीत, रथ आला ग त्या बुंदवाडीत. बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत. रथामधून उतरल्यावर तेव्हा भीमराव आंबेडकर, रथामधून उतरल्यावर तेव्हा भीमराव आंबेडकर. होत्या बाया त्या दृश्य काढीत, होत्या बाया त्या दृश्य काढीत. बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत. त्या वाडीतलं शंकरवाणी आला घेऊन घोटभर पाणी, त्या वाडीतलं शंकरवाणी आला घेऊन घोटभर पाणी. पाणी पेले तर भीमराव गोडीत, पाणी पेले तर भीमराव गोडीत. बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसले रथाच्या गाडीत.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर आंबेडकर या सर्व महापुरुषाला अभिवादन करतो. आज नालंदा बुद्ध विहारातर्फे आपल्या संतोषनगरमध्ये आपल्या
3 महिने कालावधी
3 महिने कालावधीचा जो वर्षवासाचा कार्यक्रम आहे त्याचा समारोह आज होता.
वर्षवासा
जे धम्म अठ्ठा हा ग्रंथ पूर्ण 3 महिने वाचन करून पूजनीय भंते
कथा यसोगोजी
येसोगोजी यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे आणि त्याच निमित्त आज खूप मोठा प्रोग्राम झाला इथं. आणि या कार्यक्रमामध्ये विशेष प्रमुख अतिथी बरेचसे सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातले म्हणतापैकी पूर्ण औरंगाबाद शहरातली उपासक उपासिका उपस्थिती होती. आणि हा खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम हे झाला, पार पडला. आणि या कार्यक्रमासाठी महामोगलान ट्रस्टचे जेवढेही सदस्य, अध्यक्ष, सचिव जेवढेही आहे आणि त्यांनी सर्व सहकार्य केलं आणि असेच कार्यक्रम नेहमी होत राहावे, असेच पार पडावे. आणि माझ्याकडून जेवढी मी हेल्प करतो नेहमीप्रमाणे त्यांनाही केली आणि खूप छान पद्धतीने सगळ्यांना सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. एवढं बोलून
तर भाऊ, सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले सकाळ?
सकाळपासून आपलं ध्वजारोहण झालं. सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान ध्वजारोहण झालं. त्यानंतर धम्म रॅली घेण्यात आली. पूर्ण परिसरामध्ये धम्म रॅली घेण्यात आली. रॅलीच्या नंतर धम्म सेतना आपलं पूजनीय भंतेजींनी दिल्या आणि त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम झाला. आणि धम्मसेवनेच्या अगोदर बंधुजींचं भोजन झालं. भोजन पाडल्यानंतर धम्मसेवना झाली आणि त्यानंतर नागरिकांसाठी, उपासक उपासिकांसाठी जेवणाचा कार्यक्रम झाला.
भाऊ, एक प्रश्न असा होता का वर्षवास किंवा धम्मदेशना असल्यावरच बुद्धविहार म्हणजे उघडी केले जातात, उघडले जातात, परंतु इतर दिवशी ते बंद असतात. म्हणजे लोकांचा दृष्टिकोन, उपासक उपासिकांची उदासीनता यातून दिसून येत आहे का?
नाही नाही नाही, इथे जे आहे नालंदा बौद्ध विहारमध्ये दररोज रोजच्या रोज प्रार्थना घेतल्या जाते. दररोजच्या रोज सर्व पब्लिक येते. इथं बसायला सुद्धा जागा राहत नाही, एवढी पब्लिक डेली असते.
नंतर
ती फक्त दिसतं का
ग्रंथ वाचनापुरतं नाही तर डेली तुम्ही बघता की रेग्युलर इथं सर्वांना बौद्ध धर्माविषयी मार्गदर्शन दिले जाते रोज. आणि असं काहीच नाही, बाकीच्या वेळात पण होतं पण कमी प्रमाणात होतं की रेग्युलर जात नाही पब्लिक बाकीच्या वेळामध्ये. तर आपण रेग्युलर गेलं पाहिजे आणि आपले जे बुद्ध धर्माचे जे तत्व आहे त्यानुसार मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे चाललं पाहिजे.
या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
उपासकाचं की बौद्ध धर्माच्या मार्गावर चाला आणि शिक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेले की शिक्षण तीन जे हे दिलेले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, ह्या गोष्टीच्या मार्गावर चाललं तर तुम्ही कधीच मागे जाऊ शकत नाही, तुमची प्रगती
धन्यवाद.
भीम. मी नालंदा बुद्धविहार संघर्षनगर तसेच महामोगलान चॅरिटेबल ट्रस्ट या बुद्धविहाराचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. या नालंदा बुद्धविहारमध्ये जवळपास सर्व महापुरुषांचे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, वर्षवास, हा वर्षवास काळ 3 महिने कालावधीचा असतो. या 3 महिने कालावधीमध्ये सर्व उपासक उपासिका अगदी तन मन धनाने धम्मश्रवण करतात. एवढेच नव्हे तर हे आमचं एक या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधील एक जिवंत असं बुद्धविहार आहे, जे की या औरंगाबाद शहरामध्ये 200 विहार आहेत. 200 विहारापैकी 180 विहार हे खूप कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे आमचं नालंदा बुद्धविहार देखील खूप काही या ठिकाणी योजना राबवल्या जातात, जसे की महामोगलान बचत गट ठेवणा या ठिकाणी काढलेली आहे, त्याला 3 वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो. या ठिकाणी लहान मुलाकरता आपण बालसंस्कार केंद्र देखील उघडलेलं आहे. हे बालसंस्कार केंद्र कमीत कमी 3-4 वर्षापासून चालू आहे. बचत गट जे ठेवलं तर आपण या बचत गटाच्या माध्यमातून 500 रुपये दरमहा बचत म्हणून ठेवतो. त्या अनुषंगाने जे जे आमचे सभासद आहेत, 6 महिने झाले की त्यांना आम्ही कर्ज देखील देतो. एवढेच काय, या बचत गटातून अनेक जणांचा आजार असेल त्यांना देखील आम्ही तात्काळ ती सुविधा देतो. बुद्धगयाला देखील या ठिकाणून ट्रिप गेलेले आहे, सहल गेलेली आहे. तर त्या ज्या सभासद असतात त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, कर्ज देखील घेतलेलं आहे आणि कर्ज देखील नियमितपणे ते परतफेड करत आहेत. असं या नालंदा बुद्धविहाराची ख्याती आहे. या ठिकाणी कुलीनपुत्र वेसभोजी यांनी 3 महिन्याच्या कालावधीमध्ये कठीण चिवरदान यांचा त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. धम्म चांगला व्यवस्थित समजून सांगितलेला आहे. आणि यापूर्वी देखील 2011 पासून हे संघर्ष नगर अगदी वर्षवास हे जाणत आहे, करत आहे.
आमचं पहिलं बुद्धविहार इथं पाडण्यात आलं. हे नंतर एक जाधव नावाच्या व्यक्तीनं ही जागा दिलेली आहे आणि ती जाग्याच्या माध्यमातून आम्ही सिडकोला अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु ती जागा फक्त नावावर नाही, परंतु ट्रस्ट होऊन 2019ला हे ट्रस्ट झालेलं आहे. त्या ट्रस्टचं आम्ही नियमितपणे त्याचं पडताळणी करतो. धर्मदाय आयुक्तामध्ये नेहमी त्यांचं सगळे चलन वगैरे भरून आम्ही हे कार्यरत आहोत.